महाराष्ट्र, कर्नाटकसह विविध राज्यातील लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या सौंदती इथल्या श्री रेणुका देवीची मुख्य यात्रा 14 डिसेंबर रोजी होतीये. या यात्रेसाठी कोल्हापुरातून हजारो भाविक जातात. एसटी बसचं बुकिंग नसल्याच्या कारणावरून यात्रेकरूंची गैरसोय होऊ नये यासाठी सुबराव गवळी तालीम मंडळाच्या वतीनं विशेष व्यवस्था करण्यात आली आहे. सौंदती इथल्या रेणुका देवीच्या यात्रेसाठी कोल्हापुरातून दरवर्षी हजारो भाविक जातात. यावर्षी 14 डिसेंबर रोजी रेणुका देवीच्या यात्रेचा मुख्य दिवस आहे. या यात्रेसाठी कोल्हापुरातील भाविक 11 तारखेला रवाना होणार आहेत. त्यासाठी एसटी महामंडळाची बस बुक करण्यात आली आहे. बहुसंख्य भाविक एसटीनं जातात. एसटी बसमधील बैठक व्यवस्थेत काही प्रमाणात बदल झालाय. प्रत्येक एसटी बसमध्ये पूर्वीपेक्षा 2 प्रवासी कमी बसतात, त्यामुळे काही यात्रेकरूंची अडचण होते. ही बाब लक्षात घेऊन प्रशांत मंडलिक आणि सुबराव गवळी तालीम मंडळाच्या वतीनं त्या यात्रेकरूंची व्यवस्था केली जाणार आहे. एसटी बसमध्ये त्यांची बैठक व्यवस्था करण्याचं नियोजन केलंय, तरी संबंधित यात्रेकरूंनी संपर्क साधावा असं आवाहन प्रशांत मंडलिक यांनी केलंय.